तुझ्या आई तर जीवच देईल,
पण आता माझं लगीन लावून ती माझा जीव घेत्या, त्याचं काय पडलंय? माझं आता लगीन करायचं वय बी नाही आणि मन बी नाही ग. नुसता विचार जरी केला ना तरी जीव जातोय. लहानपणापासून जेव्हा कळायला लागलंय लगीन काय असतं, अभ्या बरंच लगीन करायचं सपान बघितलं बघ मी.
पण सगळी स्वप्न नाही पूर्ण होत ग रेशमे. आता बघितलंस ना, सगळ्यांनी एवढं समजून सांगितलं तुझ्या आईला, तरी बी ते ऐकायला तयार नाही.
पप्पासनी बी काय झालंय काहीच कळावं असं वाटतंय. त्यो बी दुसरीची स्वप्न बघतोय. मग मी कुणाकडे बघायचं, कुणाची मदत घ्यायची, कुणाच्या भरोशावर जगायचं?